लिव्ह इन रिलेशनशिपचा ट्रेंड हल्ली वाढताना दिसून येतोय. मात्र हाच ट्रेंड काहींच्या जीवावर बेतत आहे. कोल्हापुरातल्या घटनेनंतर या लिव्ह इन रिलेशनशिपचा विषय पुन्हा चर्चेत आलाय. एका तरुणीचा प्रेम संबंधातून खून करण्यात आलाय. गेली काही महिन्यात संबंधित तरुणी आणि संशयित आरोपी तरुण संपर्कात होते. त्यानंतर लग्नास नकार दिल्यानंतर हे प्रकरण घडलंय. गांधीनगर पोलिसात या घटनेची नोंद झाली आहे. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी येथे एका तरुणीचा खून करण्यात आला. समीक्षा नरसिंगे असे या मृत तरुणीचं नाव आहे. ती कसबा बावडा येथील रहिवासी आहे. 2018 साली तिचा विवाह झाला होता. मात्र त्यानंतर पती आणि तिच्यात मतभेद निर्माण झाले होते. तेव्हापासून ती सतीश यादव या मित्राच्या संपर्कात होती. या मित्रानं लग्नासाठी तिला विचारलं होतं, मात्र तिनं नकार दिला म्हणून तिची चाकू खुपसून हत्या करण्यात आली. इव्हेंट मॅनेजमेंटच्या कामातून दोघांची ओळख झाली होती. त्यातून त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या भाड्याच्या फ्लॅटमध्ये त्यांचं वास्तव्य होतं. गेल्या काही दिवसांपासून दोघांमध्ये धुसफूस सुरू होती. त्यातूनच सतीश यादव यानं समीक्षा नरसिंगे या तरुणीचा छातीमध्ये सुरा खुपसून खून केलाय. घटनेनंतर तो पसार झालाय. समीक्षाला CPR मध्ये दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. संशयित सतीश यादवच्या शोधासाठी पोलिसांनी विविध पथकं रवाना केली आहेत. कोल्हापुरातील कसबा बावडा इथल्या जयभवानी गल्लीमध्ये भरत नरसिंगे हे पत्नी सुवर्णा, मुलगी समीक्षा गौतमी आणि मुलगा वैभव यांच्यासह राहत होते. 7 वर्षांपूर्वी भरत नरसिंगे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर कुटुंब उघड्यावर पडलं. मुलांची जबाबदारी पडल्यानं सुवर्णा यांनी मासे विकून कुटुंबाची गुजराण केली. दरम्यान त्यांची थोरली मुलगी समीक्षाचा कोल्हापुरातील एका तरुणाबरोबर विवाह झाला होता. त्यानंतर त्यांच्यात वितुष्ट आलं. त्यानंतर समीक्षानं इव्हेंट मॅनेजमेंटचं काम करण्यास सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी तिची ओळख मूळचा उंड्री आणि सध्या शिवाजी पेठेत राहणारा सतीश यादव याच्याशी झाली. तोही खासगी ठिकाणी काम करत होता. त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. 3 महिन्यांपूर्वी सतीश यादव सरनोबतवाडी इथल्या एका अपार्टमेंटमध्ये भाडेतत्वावर फ्लॅट घेतला होता. या फ्लॅटमध्ये समीक्षा नरसिंगे आणि सतीश यादव हे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. 3 जून रोजी दुपारी 1 वाजता समीक्षा आणि आयुषू दुचाकीवरून सरनोबतवाडी इथल्या फ्लॅटवर गेल्या. तिथे सतीश यादव आला. त्याच्याकडे फ्लॅटची किल्ली होती. रूममधील साहित्य घेऊन घरी जायचं असं समीक्षा आणि आयुषूचा प्लॅन होता. मात्र रागात असलेला सतीश यादवनं अचानक त्याच्याकडील चाकूनं समीक्षावर हल्ला केला. त्याला रोखण्यासाठी आयुषूनं प्रयत्न केला, मात्र तिच्याही हाताला जखम झाली. अशातच सतीशनं समीक्षाच्या छातीमध्ये चाकू भोसकल्यानं ती जमिनीवरच कोसळली. प्रचंड रक्तस्राव होऊ लागला. संधी साधून सतीश यादवनं त्या ठिकाणाहून पळ काढला. जाताना दरवाजाला बाहेरून कडी घातली. त्यामुळे समीक्षाला लवकर वैद्यकीय मदत मिळाली नाही. ती तडफडत होती. दरम्यान आयुषूनं तिचा वसगडे इथला मित्र अभिषेक सोनवणे याला फोन केला. त्याने येऊन रूमचा दरवाजा उघडला. त्यानंतर खासगी वाहनातून प्रथम राजारामपुरीतील खासगी रुग्णालयात नेलं. नंतर CPR मध्ये समीक्षाला दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. दरम्यान करवीरचे पोलीस उपअधीक्षक सुजित क्षीरसागर लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कण्हेरकर, गांधीनगरचे निरीक्षक अनिल तनपुरे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी आणि CPR मध्ये माहिती घेतली. तसेच संशयित सतीश यादव याच्या शोधासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांसह विविध पथकं रवाना झाली आहेत.